सुरू आहे मठ. जय हनुमान. उचला आता चौघीजणी. <laughs> नल्या नल्या. या साईडला बघू शकता दादाचा मित्र परिवार. ही बघ कुठं बसली.
ते काय कुठं पण याला लुटणार आम्ही.
कुठल्या बाबतीत? ए पायल, हे ड्रेस असे घातले आणि त्याने जेवण वाढायला ठेवले. अजय दादा बोलली धोती खोलते.
घरांशी वरमाई काढता आम्ही त्यांच्या घरी नेतो नवऱ्याच्या.
म्हणजे माहेरची वरमाई काढतो त्या. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती आणि आजच्या एका धमाकेदार व्लॉगमध्ये. तर मंडळी आज आलोय आपण अजय दादाच्या हल्दीला आणि बघू शकता त्याला या साईडला. तर नमस्कार, कसं वाटतं मग तुला आज तुझी हळद आहे?
नमस्कार. मस्त, खूप छान, खूप छान.
तर एकदम म्हणजे आपला लव आहे का अरेंज मॅरेज आहे? म्हणजे Arrange marriage आहे.
Arrange marriage.
तर सकाळचा काय कार्यक्रम झाला मग आपला?
सकाळचे आपले पाटा भरणे झाले, पाटा भरले, हां ते झालं.
पाटा वगैरे ते असते ते म्हणजे आपले आगरी लोकांमध्ये असते पाटा पूजणं वगैरे ते कार्यक्रम होता, तो आपला झालेला आहे.
आगरी हां,
आता ह्याच्यानंतरचा जो कार्यक्रम का असेल ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवायला आपल्या इथं मेजवानी आहे, मटणाची मेजवानी आहे, ती सुद्धा तुम्हाला जेवण बनवताना पण दाखवीन, तोडताना दाखवला तर दाखवीन, कारण मी इकडची दुसरे इथं मग जाणार आहे. तर चला व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. अजय दादाच्या हल्दीची आणि कशी धमाल असते कोंढरीपाड्यात करंजा गावात, तेच नक्की या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला सुरू करूया यो आजचा व्लॉग. आणि समोर बघताय अजय दादाची हालत पाटी, कसं वाटतं एकदा सांग परत तुला.
खूप छान. असा फिलिंग नाही एक्सप्रेस करू शकत.
हा, सांगू नाही शकत, शब्दात सांगू नाही शकत, मस्त वाटतंय.
<laughs>
आणि सकाळी हलद वगैरे लावून झालेली आहे, आत्ताच सगळेजण आलत्या, त्याही हलद वगैरे लावून झालेली आहे बरोबर. या साईडला बघू शकता दादाचा मित्र परिवार, ही बघ कुठं बसली.
ते काय कुठं पण बसतील ते दिवस, आज कुठं पण जातील 2 दिवस.
आणि या साईडला बघू शकता सगळेजण मांडवात आहे आणि थाट केलेला आहे कपड्यांचा सुद्धा, कुर्त्याचा थाट केलेला आहे सगळे. या साईडला बघताय सगळे मस्तपैकी कुर्त्यांचा थाट केलेला आहे आणि दादाचा मित्र परिवार या साईडला दिसते. सगळे थाट केले आहे पण सगळी जण इथं नाहीत, बरोबर ना? सगळी वेगवेगळी इथं गेलेत. हलद वगैरेचा कार्यक्रम होता तो लावून झालेला आहे. कसा वाटतंय मग मित्राचा आज हलद आहे मित्राची आज?
डिलीट ग्रुपचा मेंबर आहे का?
कोण म्हणजे ग्रुपचं नाव काय तुमचे?
डिलीट ग्रुपचा मेंबर, Delete group.
Delete group. म्हणजे डिलीट ग्रुप आता मेन्शन करीन आता मी थंबनेललाच. <laughs> तुला कसं वाटतंय मग?
याला लुटणार आम्ही.
कुठल्या बाबतीत? <laughs> चालेल चालेल, मस्त कुर्त्याचा ठाट केलेला आहे या साईडला बघू शकता मित्र परिवाराने. डिलीट ग्रुप काय चालेल. या साईडला बघू शकता महिला मंडळ. मगाशी आपण सगळा मित्र परिवाराला भेटवला, आता म्हणजे अजय दादाचे तुम्ही कोण लागता सांगा?
मामी, बहीण.
मावशी, काकी, मावशी, मामी, वहिनी.
हे सगळी जण आहेत आणि साड्यांचा थाट केलेला आहे सगळ्याही, पहिले तो बघू शकता. आणि जो सकाळचा आपला आजचा कार्यक्रम झालेला आहे ते आता सांगणार आहे. तर काय कसा कार्यक्रम झाला आपला सकाळी ते फक्त थोडक्यात आपल्याला सांगा.
सकाळी गोवर्धने होतात सकाळी मांडवाच्या बाहेर. त्याच्यानंतर मग पाट्यांचा कार्यक्रम होते. पाट्यांचा कार्यक्रम आता सगळा आटपलेला आहे आमचा. आता वरमाईचा प्रोग्राम होईल दुपारी.
दुपारी वरमाई असतं म्हणजे ते संध्याकाळी निघते ना?
वरमाई हा संध्याकाळी. हा, आता जेवण वगैरे उरकली की भाकऱ्याचा प्रोग्राम संपला की वरमाईचा होईल.
हो.
त्याच्यानंतर संध्याकाळी मग हल्दी वगैरे काही लोक येतील ते जेवणाचा पूर्ण प्रोग्राम. आणि उद्या उद्या हा लग्नाचा कार्यक्रम.
उद्या आपल्या लग्नाचा कार्यक्रम असतो. चालेल, मस्त दिसतंय सगळे, थाट वगैरे केलेला आहे, साड्यांचा कुर्त्यांचा थाट केलेला आहे, सगळे मस्त दिसतंय.
Thank you.
<laughs> सगळ्यांना भारी वाटते. आणि तुम्ही पण सगळी जण मस्त दिसताय एक फ्रेम मध्ये. आता काय सांगाल मग आपल्या अजय दादाबद्दल? आणि या साईडला काय नाव ताई तुझा,
इथे ये ना तू.
काय सांगशील दादाबद्दल?
ठीक आहे, छान आहे. 4 वर्षापासून पोरगी बघतोय, शेवटला जाऊन भेटली, आता लग्न झालं.
<laughs>
खूप छान वाटतंय.
अजय दादा बोलेल ही धोती बोलते. <laughs> चालेल चालेल, धन्यवाद. ए हाय,
कधी आला?
आत्ताच आलोय. या साईडला बघा आपला छोटा नाको होता, गेल्या व्हिडिओ मध्ये बघितलं तुम्ही हल्दीचे.
हाय कर, हाय कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर त्यांना.
हाय कर असा. एक केस अशी कशी कापलीत त्याची, केसांची स्टाईल युनिक आहे.
टाकायचे आहे अजून, टाकायचे आहेत अजून.
<laughs> यो कोण? पूर्वी नाकवा. आणि पाठी बघू शकता या साईडला पूर्ण जेवणाची व्यवस्था केलेली आहे. हाय कर. <laughs> जा बोलते जा. आले जेवायला आल्यात तुम्ही?
मग जेवायला नको, भूक लागली.
कसं आहे जेवण?
खूप छान.
व्हेज आज उपास आहे तुमचा?
दोन टोपा भात खाला.
पाच गजरी.
दोन टोपा भात खाला.
दोन डबा भात खाल्ला बोलते. बघा सगळेजण या साईडला आहेत जेवायला बसलेले आणि या साईडला जेवणाचा कार्यक्रम सुद्धा चालू आहे. संध्याकाळी जेवणामध्ये मस्त मेजवानी आहे मटणाची. काय संध्याकाळी जेवायला मग?
सांजे मटन आहे 100 किलो.
हा मटण आहे, खाशीन रस्स्याशी, रस्स्याशी खाशीन मग.
100 किलो मटन. मग आणि चिकन 80 किलो. मग मटन 100 किलो आणि 80 किलो चिकन.
हो काय, चालेल चालेल. साईडला बघू शकता वेदिका या सगळ्यांना जेवण वाढतंय आता. मगाशी बघितले त्याही सगळे मस्त थाट पण गेलेला, तर हे सगळे करवले, करवलीच आहेस ना? करवले आहेत तर सगळ्यांना जेवण वाढताना.
काही नाही, तू आलास ना तर व्हिडिओ करायला म्हणून त्या जेवणावाराला आल्या.
ए असं आहे वेदिका, तिचं नाव काय?
पायल पायल असा व्हिडिओ करायला आले ते जेवणावर आले.
पायल पायल. हो, मागांशी जेवण वाढतात त्या.
मंगाशी काय आता
हो, तू जेवलीत तुम्ही? आम्ही जेवलो, तुम्हीच वाढलास ना? नक्की नक्की.
ती नाव
म्हणजे या ए पायल, ये ड्रेस असे घातले आणि त्याने जेवण वाढायला ठेवले.
आज कॅटरस वाल्यांचा जिम्मेदारी वेगळी आहे. कॅटरस वाल्यांची जिम्मेदार सारिका म्हात्रे आहे.
असं आहे का? या साईडला बघू शकता आपल्याला दिसतं आपला मित्र प्रिन्स ठाकूर. तर संध्याकाळचा काय म्हणजे कार्यक्रम आपला?
संध्याकाळी आपल्या इथे वरमाई आहे, लुक पण आहे.
हा, आता हळद वगैरे झाली, ते सगळं तुम्हाला दाखवलं जो सकाळचा कार्यक्रम होता तो.
हा
आता जेवणाचा कार्यक्रम चालू होता, तिकडची जेवलो वगैरे मस्तपैकी.
हा
संध्याकाळी मटणाची आणि चिकन मेजवानी आहे आणि प्लस वरमाई तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवेन.
हा
व्हिडिओ थोडीशी मोठी होईल पण याच व्हिडिओमधून सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन.
नक्की बघा जाऊन. आवडली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
हा,
शेअर करा, शेअर करा.
शेअर करा. <laughs> चालेल. तर चला, हे बघा मांडवातून आता झालो आपण घरी मस्तपैकी. आणि मांडवात मागाशी लाईट कशी येते माहितीये, काला तर दिसतोय आपण, पिंक आणि व्हाईट कलरचा जो कॉम्बिनेशन आहे ना तिकडचा, त्याच्यामुळे काला दिसतोय. आता इथं बघा, इथं दिसत असेल क्लिअरिटी कशी आहे ती. चालेल, तर चला मग ब्लॉग आता बघत राहा. आता डायरेक्ट आपण संध्याकाळी वरमाईच्या टायमाला भेटूया. तर मंडळी या साईडला आता आपण पोहोचलोय जिथून वरमाई निघणार आहे तिथून. आणि या साईडला बघू शकता किती सुंदर असा कोली लुक केलाय सगळे. हाय. आणि वरमाई पण बघू शकता किती सुंदर अशी तिला सजवलेली आहे. वेदिका या साईडला. तुझं नाव काय ताई? आणि ताई तुझा? चालेल. हे सगळ्या करवल्या आहेत, सगळ्या करवल्या आहेत ना? छोटी करवली का रागात बघते? <laughs> चालेल. आपल्याला थोडक्यात सांगा आपण कुठून काढतो वरमाई आणि कुठं नेतो?
म्हणजे तिच्या भावाच्या घराशी वरमाई काढता आम्ही ती त्यांच्या घरी नेतो नवऱ्याच्या.
म्हणजे माहेरची वरमाई काढतो ते आपण सासरी नेतो. आणि हल्दीच्या दिवसाला आपण वरमाई काढतो. म्हणजे मी गेल्या वेळी दोन, हा पण मी गेल्या वेळी गेलतो 2-3 वरमाईला ना, ते हल्दीच्या
पण त्या गावातच होत्या वरणी म्हणून त्यांशी
तसा गेलता. चालेल, मस्त दिसतंय सगळेजण.
Thank you.
वरमाई निघाच्या आधी बघू शकता या साईडला वटी भरण्याचा जो कार्यक्रम आहे तो सुरू आहे आता.
कॅमेरामॅनला पण नाही सोडलाय. <laughs> साईडला बघू शकता मटणाची मेजवानी आणि चिकनची मेजवानी आहे. या काय मग
या कालच्या कोंबडीच्या.
त्या आहे, या काय चाकण्याला आहे काय?
हा हा ये यो यो चिकन, यो चिकन, यो 20 किलो, तो 20 किलो
चिकन किती किलो आहे? 20 किलो. आणि तो सुका आहे.
नाही तसाच. यो यो 40 किलो. काय मटणा करायची ना लाजाचा काय देवरताना काय देवरताना थिंग.
<laughs> या साईडला बघा जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो इथं या साईडला सुरू आहे.
जय हनुमान.
जय हनुमान.
हा कोण दुश्मन की नली चलो.
उचला आता चौघी जणी. <laughs>
आया बायानो मावलेनो.
बाबा बा या साईड बघा किती मेहनत करतान, किती मेहनत करतान बोलू.
हा हा अंगांचा नाही.
अर्धा डबा तेलाचा टाकले.
100 किलो मटण आहे, दोन 50 किलो बिजा 50 किलो.
आता या काय टाकलं
या सगळा दालचिनी सगळा अक्का मसाला. मसाला बाजा किसना वरण्याचा र वरण्याचा नाही टोटा हो सगळा वरण्याचा वरण्याचा नाही टोटा.
बघू शकता. जेवण बनवताना पण यांची मस्त कॉमेडी चालली आणि गाणं बोलत बोलत सगळेजण जेवण बनवतात येते.
कसा होईल सांग तू.
तर या साईडला तुम्ही बघू शकता जेवण बनवण्याचा कार्यक्रम आहे तो सुरू आहे. आणि गेल्या वेळी जेव्हा मी हल्दीच्या व्हिडिओ बनवलेल्या तेव्हा तुमची कमेंट होती की जेवण बनवताना दाखव. आता तेच चालू आहे न, तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. आता बघा या साईडला कांदा वगैरे घालून टोमॅटो घातलेला आहे. मटन शिजते. आता यो किती किलो असेल? अयो अयो यो किती किलो असेल? 40 किलो.
देख सगळा. हो 50 किलो.
काय काय टाकलं मग आपण आता?
तेल टाकला आधी, मग तेजपत्ता टाकला, अक्का मसाला, मग कांदा, आणि नंतर कांदा शिजत आला मग टांबोटा.
हा ना आता तांबोटा टाकला.
हा, आता सध्या आता मटण टाकायचं.
अद्रक लसूण पेस्ट वगैरे द्या.
हा, ते टाकल्या लसूण आला
तेव टाकला, दाखवला तो यो हा बनवलेला आहे मटन. आणि या साईडला आता पुढचा जो 40 किलो राहिलेला आहे तो मटन आपण बनवायला घेतलेला आहे.
हळद मारली मटण व्यास का
नल्या नल्या
आवाज येणार.
या साईडला बाकी बघू शकता, साईडला सगळे आपल्या 4 काक्या आहेत, ते मटन चिकन शिजवण्याचा जो सकाळपासूनचा कार्यक्रम आहे तो चालू आहे. सकाळी जाऊ तुम्हीच केलता आयो. या साईडला मित्र परिवार आहे तो पण काम करते सकाळपासून. आता बर्फ बर्फ काय चाललं
बिर्याणी मारायला
त्यासाठी या बर्फ नेताना सोडाव टाकलाव काय
सोमवार तिकडेच मारत होता.
झाला. आता मटन वगैरे आपला आहे तो टाकून झालेला आहे. त्याच्यानंतर मसाला टाकतो. आता मसाला टाकल्यावर पाणी टाकून घरांचा मसाला आहे,
तो मसाला घरांचा, घरातला, घरातली चव.
घरातली चव.
आता दुसरी चव ही
<laughs>
ही लाल मिरची कलर सगळं टाकला नाही तो बघ मग टाकला हाय मसाला. आता घरातला येईल बघा एक पिशवी. ती कोण हान यो घरातला मसाला,
घरांचा मसाला, कोली मसाला.
कोली मसाला.
आता आपण किती वेळ टाकू याला? झाला ना आता सगळा टाकून?
आता खोबरा टाकायचा, मग.
खोबरा टाकायचा आहे. चालेल मग.
नवऱ्याला बघू शकता या साईडला. धमाल चाललंय, फुल धमाल.
मी यांना ओळखीत नाही चबरी कोण आणि या
द्या भाऊ, टाइमपास
ना आधी तोंड ढवून या तऊ देईन.
आम्ही जावतच नाही.
हा 5000 मग आधी तोंड ढवून या.
थांबा, मांडव होऊ दे.
नाही, आधी तोंड ढवून या.
नाही द्या.
ए थांब निमो, पैसे यांना द्यावं का नाही?
नाही.
जा आता, जा आता.
दादा 2000 घरांशी आणले, भाऊ 5000.
अरे मी 5000 2000 घेतो सिम पळून दशी पावाला रुचिरामध्ये.
हा, मी चाललो.
आम्ही मेवणीच आहो, आम्हाला काय का नाही नाही.
हे बा आता काहीच नाही खिशान कपला. स्कॅनर दे.
स्कॅनर स्कॅनर नाही, स्कॅनर ना आमच्या इथं.
स्कॅनर द्या.
कॅश नाही वापर, कॅश नाही.
मग आता कॅश कोण वापरतय?
स्कॅनर कोणच्या इथं आहे?
या तुमच्या तिघी.
फिर ना, आम्ही घेवतच नाही.
नको घेऊ, चालेल, नको घेऊ, जाऊ दे.
मग आम्हाला चार बॉक्स आणि बसू लगेच बघ. 2000 बॉक्स आहेत आम्हाला, आम्ही बसू चौघ.
चालेल तर मग आता वरमाई आहे ते आपली पोचलेली आहे घराजवळ. मगाशी सकाळपासूनचा जो हल्दीचा कार्यक्रम होता तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, वरमाई काढली ती सुद्धा तुम्हाला दाखवली. आता मांडव रात्री नाचतील, फुल धमाल करतील. जेवण बनवताना पण तुम्हाला दाखवला. गेल्या वेळी तुमचीच कमेंट होती की जेवण सुद्धा दाखव म्हणून, ते सुद्धा तुम्हाला दाखवला. कशा प्रकारे आपल्या काक्या वगैरे होत्या त्या मस्तपैकी मस्ती करत आपण जेवण बनवताना बघितलं त्यांना.
हॅलो, बोल.
आज होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा. सबस्क्राईब करायला सांग.
लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा.
चालेल चालेल. बाकी पार्टी बघू शकता, अजून पैसे घेतात. तोंड धुवून या नाही तर.
पैसे तोंड धुवण्याशिवाय तो पैसे.